नमस्कार मंडळी, madhuras evaच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. स्त्रियांच्या कौटुंबिक समस्या हा विषय किंवा ह्याच्यावर एक तीन चार व्हिडिओज आपण घेऊन येतो आहे आणि पहिला भाग ऑलरेडी व्हिडिओ पब्लिश झाला आहे, तर तो जर का तुम्ही बघितला नसेल तर तो नक्की बघा. त्या व्हिडिओचा विषय असा होता की स्त्रियांनी आईवडिलांची आर्थिक जबाबदारी घ्यावी का? मला खूप उत्सुकता आहे, तुम्ही तो व्हिडिओ प्लीज तुमच्या का-, कामातनं वेळात वेळ काढून बघा आणि तुमचे विचार त्यावर कळवा. आजचा विषय आहे की स्त्रियांनी, अ, माहेरी जाताना त्यांना परमिशन किंवा परवानगी घ्यावी लागते. आता मूळ, अ, जे लोकांनी पहिले हे व्हिडिओ सिरीज बघितली नाही आहे किंवा पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघतायत त्यांना सांगू इच्छिते की madhuras eva ह्या चॅनलच्या माध्यमातून आपण स्त्रियांसाठी अनेक व्हिडिओज, अ, गेले पाच वर्ष मी घेऊन येत आहे. पण काही काही, अ, समस्या स्त्रियांना अशा आहेत ज्या कुटुंबात घरातल्या घरातच त्या राहतात, पण त्याचा प्रचंड मानसिक त्रास त्या स्त्रीला होतो, घरातल्या लोकांना पण होतो आणि ह्याबद्दल कुठेच वाच्यता किंवा बोलल्या जात नाही. काय खराब आहे हे सगळ्यांना माहिती आहे किंवा काय असू, अ, काय काय घडलेलं आहे हे पण बऱ्याच जणांना माहिती आहे, पण त्यातनं आपण एक, अ, सारासार विचारसरणी आणि एक ह्युमॅनिटेरियन ॲस्पेक्ट ठेवून काय चांगलं करू शकतो, अ, किंवा जेव्हा आपण एखाद्या पद्धतीने वागतो त्याच्या मागची मानसिकता काय आहे आणि ती चुकीची आहे किंवा बरोबर आहे किंवा त्याचे काय परिणाम होतात, ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करतोय. तर आता, अ, जेव्हा एखादी स्त्री म्हणते, अरे तुम्हाला प्रत्येकाला हा अनुभव आलेला असेल की मला माहेरी जायचंय, त्यावेळेस काही ना काही अडचणी येतात. तुम्हाला विचारलं जातं की कशाला जायचंय, आत्ताच जायचंय का, काय खरंच गरज आहे का. कधी कधी नवरा म्हणतो माझ्याकडे पैसे नाही आहेत, जा तू तशीच. ओके, कधी कधी सासूबाई म्हणतात माझी तब्येत बरी नाही आहे, तू जाऊ नकोस, किंवा मुलांच्या काही अडचणी येतात. सो एवढ्या सगळ्या ह्याच्यातून तरीसुद्धा स्त्रिया माहेरी जातातच. सो, अ, अ, गमतीशीर एक भाग सांगते, पण बरेचदा ना कधी कधी, अ, काही काही कुटुंबांमध्ये हे खूप छानपैकी डिस्कस होतं आणि त्याच्यात काही असा क्लेश होत नाही. पण काही काही कुटुंब अशी असतात की जिथे, अ, स्त्रियांना कुठल्याच गोष्टीची मुभा नसते. समजा वाटलं की म-, अ, माहेरी जावं तर खूप मोठी भांडणं त्याच्या त्या दिवशी त्या घरामध्ये होतात. आणि, अ, आपल्या समाजात जसे चांगली उदाहरणं आहेत तशी वाईट पण उदाहरणं आहेत. म्हणजे माझ्याच परिचयातलं एक उदाहरण म्हणजे, अ, माझ्या एका मैत्रिणीची आई खूप आजारी होती आणि त्यावेळेस तिने विचारलं, अ, घरातल्यांना की मी, मी कुठल्याही एका नात्याला टार्गेट करत नाही आहे. जनरली लोकांचं असं असतं की सासू म्हणजे वाईट, असं अजिबात नाही आहे. कुटुंब म्हटलं की घरात राहणारे सगळ्या मंडळींची ती जबाबदारी येते, इन्क्लुडिंग आपण स्वतःसुद्धा. सो कुठल्याही नात्याला आपण वाईट म्हणायचं नसतं, कारण प्रत्येक नातं हे छान असतं, हे मी नेहमीच सांगते. सो जेव्हा त्यांनी असं हे केलं की घरात, अ, आईला बरं नाही आहे, सारखे फोन येतात आहेत, तर त्यावेळेस तिला विरोध केला गेला, जायचं नाही सांगितलं, रुसवे फुगवे झाले, टोमणे मारण्यात आले आणि, अ, इतकी सिरियस कंडिशन आईची झाली की ती आई गेल्याचाच नंतर फोन आला.
आणि मग नंतर सगळ्यांनी एकदम असं हताश होऊन तिला पाठवलं, सोडलं वगैरे. पण मला सांगा, आज दहा वर्ष त्या प्रसंगाला होऊन गेली आणि त्या माझ्या मैत्रिणीच्या मनात प्रचंड राग आहे, प्रचंड दुःख आहे आणि असं हे काउन्सिलिंगनी जात नाही, कारण आईला शेवटचं बघता न येणं हे किती मोठी ही घटना आहे किंवा ही असं कुठलं काउन्सिलिंगनी हे जाऊ नाही शकत. हे खूप मोठी, एकदा तो माणूस गेला की गेला ना, काय झालं असतं जाऊन ये म्हटलं असतं, जेन्युइन रिझन होतं. पण अशा सुद्धा घटना घडलेल्या आहेत. आणि मग त्याच्यातनं काय होतं, अशा बेजबाबदार वागण्यामुळे ना माणूस कायमचा त्या व्यक्तीसाठी वाईटपणा धरून बसतो आणि आयुष्यात किती जरी काही जरी झालं तरी त्या बाईच्या मनातनं त्या व्यक्तीबद्दल किंवा त्या कुटुंबाबद्दलचा तिरस्कार किंवा वाईटपणा कमी होत नाही. सो आता थोडक्यात म्हणजे मी असा खूपदा विचार केला ना की मी माझ्यावरनं विचार करते किंवा माझ्या बहिणी आहेत किंवा माझ्याकडे काउन्सिलिंगला ज्या कोणी कोणी स्त्रिया येतात, काही जस्ट लग्न झालेल्या मुली आहेत ज्यांना एक दोन वर्षाची छोटी छोटी बाळं आहेत, त्या पण माझ्याशी खूप बोलतात. तर त्यावेळेस माझा एक असा अभ्यास झाला की जेव्हा लग्न झाल्या झाल्या मुली सारखं जेव्हा माहेरी जायला बघतात ना, त्याच्यामागे काहीतरी कारण असतं. एक तर वीस पंचवीस वर्ष आजकाल मुलींची लग्नसुद्धा उशिरा होतात. पंचवीस वर्ष ते त्या कुटुंबात माहेरी राहिल्यामुळे तिकडचे संस्कार, तिकडचं राहणीमान, ते सगळं ते इतकं घट्ट संस्कार त्यांच्यावर झालेले असतात की नवीन ह्याच्यात त्यांना अडॅप्ट व्हायला वेळ लागतो. मग तो पुरेसा वेळ द्यावा लागतो. पूर्वी कसं वीस एकवीस एवढ्या ह्याच्यात मुलींची लग्न होऊन जायची, पण आता मुली फायनान्शियली इंडिपेंडंट झाल्या आहेत, नोकऱ्या करतात, त्यांना त्यांचा मान सन्मान असतो, करिअरमध्ये त्यांनी मोठं काही काही गाठलेलं असतं, मोठे मोठे डेझिग्नेशन्स त्यांना असतात. आणि मग अशा वेळेस ना त्यांना समजा विरोध केला तर आयदर त्या न विचारता निघून जातात किंवा मनाला येईल तसं ते वागतात. कारण कसं असतं ना, ह्या गोष्टी काळाप्रमाणे बदललेल्या आहेत. पूर्वी कसं असायचं, मुली विचारायच्या, काही असे सणवार असतील तर मुलींना बरोबर त्या त्यावेळेस माहेरी सोडाय सोडायला लोकं घेऊन जायची, त्यांचं मन रमायला पाहिजे वगैरे, कारण त्यावेळेस लहान वयात लग्न व्हायची. पण आता एकविसावं शतक आहे, खूप काळ बदललेला आहे. सो ह्या गोष्टी आपण खूप केअरफुली कुटुंबातल्या लोकांनी हँडल केल्या पाहिजे. तर जेव्हा एखादी नवीन लग्न होऊन स्त्री येते तर त्याला तिला कमीत कमी दोन एक वर्षाचा तरी टाईम स्पॅन दिला पाहिजे त्या फॅमिलीमध्ये रुजू व्हायला, ॲडजस्ट व्हायला. एक आणि समजा तो वेळ दिला नाही तर मुलींना खूप माहेरी धाव घेतात, कारण प्रत्येक व्यक्ती हा मायेसाठी धडपडत असतो. मग समजा सासरी प्रेम नसेल मिळत, ॲक्सेप्टन्स मिळत नसेल, प्रत्येक जणांना ना कुटुंब म्हटलं की गुणदोषासकट आपल्याला स्वीकारावं लागतं. आपण जर का जजमेंट करत राहिलो, त्या दोषांबद्दल तिरस्कार करत राहिलो तर कोणालाच फॅमिलीमध्ये कम्फर्टेबल वाटत नाही, कारण दोष हे प्रत्येकात आहेत, तुमच्यात आहेत, माझ्यात आहेत. पण प्रेम म्हणजे त्याच्या सकट आपण ते एक्सेप्ट करतो. हो बाबा, हा थोडासा भाग तिचा असा आहे पण बाकी ठीक आहे, पण असा विचार होत नाही. मग त्याच्यामुळे मुलींना कम्फर्टेबल नाही वाटलं की ते माहेरी धाव घेतात. आता काही काही माझ्याकडे केसेस अशा आहेत की ज्यांची लहान मुलं आहेत आणि त्यांना लहान बाळं हँडलच त्या मुलींना करता येत नाही. त्यांना एक तर सीझर झालेलं असतं, एक तर खूप साऱ्या ट्रीटमेंट्सनंतर मुलं झालेली असतात, त्याच्यामुळे त्या पर्टिक्युलर बाईची शारीरिक मानसिक अवस्था अतिशय वाईट असते. त्यात लहान बाळ म्हटलं की ते कधी उठतं, कधी झोपतं, त्याचं शी सू सगळ्याच गोष्टी अशा आपल्या कंट्रोलमध्ये नसतात. सो त्यावेळेस त्या मुलींना प्रचंड थकवा येतो, मानसिक ताण येतो आणि अशा वेळेस मग आई जवळची वाटते, माहेरची लोकं जवळची वाटतात, तिथे कम्फर्ट वाटतो. सो अशा बरेच काय म्हणतात अशा बऱ्याच वेगळ्या वेगळ्या परिस्थिती असतात. आणि अदरवाईजसुद्धा जेव्हा आपण आता संसारात रमतो दहा वर्ष वीस वर्ष, तेव्हा ना आपलं आपल्या ऑटोमॅटिकली आपल्याला आपल्या घरी छान वाटायला लागतं, बाहेरची ओढ ऑटोमॅटिकली थोडी कमी होते. आणि बेसिकली मी ऑब्झर्व केलं आहे की मुलं जेव्हा लहान असतात ना तेव्हाच आपण पाहिजे तेव्हा माहेरी जाऊ शकतो. एकदा मुलांचे क्लासेस दहावी बारावी सुरू झालं ना की तुम्ही हलूच शकत नाही, कारण आपल्याला पण एक जबाबदारी असते, अरे मुलांचे क्लासेस आहेत, त्यांचं जेवण खाणं व्यवस्थित व्हायला पाहिजे, असा सगळ्या रुटीनमध्ये आपणही व्यस्त होऊन जातो. सो समजा माहेरी एखाद्याला जायचं असेल आणि समजा त्यावेळेस असं विचारण्यात आलं की कशाला चालली आहेस, काय काम आहे, किंवा काही काही स्त्रियांचं जसं माहेर आहे ते लांब असतं, त्यावेळेस त्यांना खर्च द्यावा लागतो, काय ट्रेननी ट्रॅव्हल करायचं असेल, कारनी, तर काहीतरी खर्च येतो ना एका पॉईंटवरनं दुसऱ्या पॉईंटला जायला. आणि समजा त्या महिला कमवत नसतील तर मग घरातनं नवरा किंवा कोणतरी म्हणतो मी तुला पैसेच देणार नाही, म्हणजे कुठल्या तरी पद्धतीने असं अडवल्या जातं आणि ह्याचा ना खूप मानसिक त्रास होतो. मी नेहमी महिलांना सारखं सांगत असते की तुम्ही पण बॅलन्स्ड राहा, खूप अतिरेक पण करू नका. खूप माहेर माहेर केलं तर मग ऑब्व्हियसली इकडे सगळ्यांना वाईट वाटतं. सो बॅलन्स जर का आपण ठेवला, हे पण माझे ते पण माझे, असा जर का बॅलन्स ठेवला तर जनरली प्रॉब्लेम येत नाही. पण एखाद्याचा स्वभाव असा त्रास द्यायचा असतो त्यावेळेस मग सगळ्यांनाच ते भोगावं लागतं. सो दुसऱ्यां आणि एक फार महत्त्वाची गोष्ट, जी खरंच मनाला दुःख देते. जेव्हा आपण म्हणतो माहेरी जायचं तर घरातलं काम कोण करणार तू गेलीस तर, हे जे विचारण्यात येतं ना हे खूप खराब आहे. म्हणजे इतकी सिक आणि घाणेरडी मानसिकता ह्याच्या मागे दिसते ना. म्हणजे तुम्ही काय करताय की तुम्ही दुसऱ्याला फील करवताय की घरातलं काम करण्यासाठी तू आहेस, we don't value you as a person, पण तू काम करणारी आहेस ना, तू तू गेली तर काम अडेल, आमचं काही अडणार नाही, मग काम कोण करणार. सो ह्या प्रकारचं जेव्हा आपण एखाद्याला टोचून बोलतो ना तर मी खरं सांगते त्या व्यक्तीला पण खूप वाईट वाटतं आणि तुमच्याबद्दल प्रचंड तिरस्कार निर्माण होतो. सो कोणीही असू दे, कुटुंबातलं कुठलीही व्यक्ती असू दे, स्त्री असू दे, पुरुष असू दे, वयस्क असू दे, जबाबदारीने वागणं आणि तारतम्याने बोलणं हे फार महत्त्वाचं आहे. आपण दुसऱ्या पद्धतीने मांडू शकतो ना की अच्छा तू जायचं म्हणतेस का, मग कामाचं नियोजन कसं करूया, मग काय करायला पाहिजे, ओके मग हे काम मला होत नाही, मग दुसरं आपण कोणी मदतनीस घेऊया का, असं काहीतरी आपण सोल्युशन गेलं तर ते एमिकेबली सॉर्ट होतं. नाही तर मग काय होतं, मी चालले म्हणून मुली सांगून देतात आणि तुम्ही काही करू शकत नाही, कारण काळ बदललेला आहे, कोणी तुम्हाला विचारणार पण नाहीत, मुली आजकाल इंडिपेंडंट झालेल्या आहेत, कोणालाच त्या जुमानत नाही, अशी पण कधी कधी कंडिशन्स ऐकायला मिळतात. सो हा वाईट तो वाईट म्हणण्यापेक्षा आपण नॉर्मली कसं अप्रोच करायला पाहिजे एखाद्या मुद्द्याला हे मी सांगायचा प्रयत्न करते, सो that त्या कुटुंबामध्ये आनंद राहील, त्या स्त्रीला पण त्रास त्याचा होणार नाही. सो म्युच्युअल रिस्पेक्ट एकमेकांसाठी असणं हा फार महत्त्वाचा भाग आहे. सो कोणी कुठला स्टँड घ्यायचा, आयदर तुम्ही ते व्यवस्थित शांतपणे चर्चेला आणून हे करू शकता किंवा तुम्ही टोकाची भूमिका घेऊन काहीतरी त्या प्रसंगातनं वेगळं सोडवून आणू शकता. सो चॉईस is ours की आपण काय करायला पाहिजे. ओके, आणि म्हणजे आता मी नेहमी तुम्हाला माझ्या पण घरातली उदाहरणं ह्याच्यासाठी देते कारण असे प्रॉब्लेम्स माझ्याकडे पण येतात. म्हणजे मला समज पण माझ्याकडे होतं कसं, आत्ता आम्ही तिघांची तीन घरं झालेली आहेत, शिक्षणासाठी सगळेजण आपापल्या मुलांना घेऊन वेगळ्या वेगळ्या शहरांमध्ये राहतात आहेत, पण गेले बावीस वर्ष आम्ही एकत्र ह्याच्यात राहिलो. त्याच्यामुळे समजा मी जाणार असेल तर आई आणि श्रद्धा बॅकअपला असतात, श्रद्धा नसेल तर मी बॅकअपला असते. म्हणजे असं कधीही होत नाही की बापरे आमच्या नवऱ्यांना हॉटेलमध्ये जाऊन जेवायला लागलं, नेव्हर. बावीस वर्षात कधीही असं झालं नाही. म्हणजे समजा मी नसेल तर माझे मिस्टर श्रद्धाकडे जेवायला जातात, म्हणजे माझ्या दिरांकडे, किंवा श्रद्धा नसेल तर माझे दीर माझ्याकडे जेवायला येतात, सासरे पण येतात. सो हे ना अगदी आमचे समोरासमोर घर आहेत. तुम्ही नवीन असाल तर तुम्ही माझे व्लॉग्स बघा दिवाळीचे वगैरे, तुमच्या लक्षात येईल. सो हे एमिकेबली आपण सॉर्ट आउट केलं, एक बॅकअप सिस्टीम तयार केली आहे. अच्छा तुला गरज आहे, तुला चेंज हवा, तू जा. आणि प्रत्येक व्यक्तीला ना, म्हणजे महिलांचं तर मी सांगते रोजच्या रुटीनमध्ये इतके कंटाळलेल्या असतात ना, तेच तेच काम, तेच तेच रुटीन. सो प्रत्येक स्त्रीला वाटतं ना की आपण चार दिवस माहेरी जावं, आपल्या भावंडांशी बोलावं, थोडासा आराम करावा.
काही काही लेडीजचं असतं आम्हाला सगळं हातात मिळतं. हा कन्सेप्ट मला तरी पटत नाही, कारण मला स्वतः इतकी काम करायची सवय आहे ना, तर मला कोणी हातात बितात दिलं तर मला बापरे बापरे नको असं होतं. पण काही काहींना वाटतं की अरे घरी गेलं की आई किंवा मम्मी जे काही असेल ते मला हातात सगळं आणून देते, आराम करायला मिळतो. सो असा एक सगळ्या ह्याचा भाग असतो. तो मला असं वाटतं की ह्या म्हणजे जरी ही गोष्ट छोटी असली ना तरी ह्याचा खूप मनस्ताप होतो आणि ह्याच्यावरनं खूप क्लेश होतो घरामध्ये. सो आपण हे एमिकबली जर का अप्रोच केलं, चांगल्या रीत्याने हे अप्रोच केलं, कुटुंबातल्या लोकांनी पण त्या स्त्रीनी पण बॅलन्स ठेवला तर मग कुठेच काही प्रॉब्लेम येत नाही. आणि प्रत्येकाला आपली आपली जबाबदारी ही माहितीच असायला पाहिजे. त्या स्त्रीला पण माहिती असायला पाहिजे की अरे मी घरातलं समजा सोडून जाते तर बॅकअप कसा तयार करता येईल. आणि मला एक असं नेहमी वाटतं ना, आपण सगळ्यांना खूपच लाडवून ठेवलं आहे. आपण नसताना घरात डाळीचा डबा कुठे, तांदूळ कुठे, कोणाला काहीही माहीत नसतं, कारण सवयच नसते. पण मला असं वाटतं थोडंसं तरी आपण घरातल्यांना शिकवलं पाहिजे की बेसिक कुकिंग कसं करायचं किंवा कसं घर मॅनेज करायचं, कारण it's a skill. ह्याच्यात स्त्रीनी करायचं की पुरुषांनी करायचं की मुलांनी करायचं की मुलींनी करायचं हा मुद्दाच नाही आहे. घर आपलं आहे तर घरात काय लागतं बाबा घर चालवण्यासाठी, बेसिक डे टू डे किंवा डेली रुटीनमध्ये काय काय गोष्टी कराव्या लागतात, हे बेसिक नॉलेज, हे बेसिक ज्ञान घरातल्या प्रत्येकाला आपण देणं ही आपली जबाबदारी आहे. भले त्या जरुरी नाही की त्यांनीच ते केलं पाहिजे, पण तो आपण को काहीतरी बॅकअप तयार ठेवू शकतो किंवा त्यांना माहिती पाहिजे की अरे समजा आज आई घरात नाही आहे तर काय आपण करू शकतो बाबा, बेसिक कुकिंग करू शकतो का, काही तयारी करू शकतो का, कोणाची मदत घेऊ शकतो का. सो मला असं वाटतं अशा पद्धतीने जर का आपण हे मॅनेज केलं ना तर आपल्याला त्रास हा होणार नाही. आणि महत्त्वाचा मुद्दा मला असा वाटतो की कुटुंबातल्या इतर लोकांना मी सांगते, आत्ताच्या काळाला धरून सांगते की हा जो निर्णय आहे माहेरी जायचं, किती दिवस जायचं, जायचं की नाही, तो त्या नवरा बायकोला ठरवू द्या. आणि तुम्ही जर का विरोध केला कुठल्याही परीने तर तुम्हाला वाईटपणा येणारे हे अगदी काळ्या दगडावरची रेघ आहे. कारण ना आजकाल लोकांचे अहंकार प्रत्येकाचे खूप वाढलेले आहेत, कोणाला काही बोललेलं चालत नाही, विरोध केलेला तर चालतच नाही. सो त्याच्यामुळे जर का मी असं म्हणत नाही की तुम्ही नमतं घ्या किंवा हे करा, पण कुटुंबात शेवटी आनंद ठे आणि शांतता निर्माण राहणं ही प्रत्येकाची जबाबदारी असते. तर मग ते जर का आपण व्यवस्थित बॅलन्स्डरित्या प्रेमाने शांतपणे सॉर्ट आऊट केलं तर त्या कुटुंबातही आनंद राहतो, ती स्त्री पण फ्री राहते, तिचं ती जाईल, चार दिवस राहील, परत येईल. सो त्यातनं जो क्लेह क्लेश निर्माण होतो ना तो कमी होईल. सो या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या मी तुमच्यासमोर मांडते, कारण मला माहिती आहे घराघरात या गोष्टी होतात, ह्याच्याबद्दल कुठेच वाच्यता केली जात नाही. मग त्यातनं डिप्रेशन येतं, फ्रस्ट्रेशन येतं, द्वेष निर्माण होतो आणि या सगळ्याचा परिणाम आपल्या माइंडसेटवर, आपल्या फिजिकल बॉडीवर होतो. सो छोट्या छोट्या गोष्टी आहेत, मस्त खा प्या, दुसऱ्याला आनंदी ठेवा, स्वतः पण आनंदी राहा. आणि अजून एक मला स्त्रियांना सांगायचं आहे, समजा एखादी स्त्री माहेरी जाते त्याच्यावर तुम्ही प्लीज कमेंट करू नका. That's none of your business. म्हणजे माहिती आहे, मा- माझ्याकडे एक मैत्रीण होती, तिचं खूप मोठी फॅमिली होती, तर तिची लहान मुली असताना ती महिना महिना गावी जायची. गावी जी काय तिचं शहर होतं तिथे जायची, तर सगळ्या कॉलनीतल्या बायका तिच्याबद्दल गॉसिप करायच्या. अरे मला म्हणायचं तुम्हाला काय जातं आहे, त्यांचं ते बघून घेतील ना. सो ही मानसिकता कुठून येते? Where this this come from? As a counsellor म्हणून सांगते, कारण तुम्ही तुमच्या संसारात अतृप्त आहात. तुम्हाला माहेरी कोणी विचारत नसेल किंवा तुम्हाला जायला मिळत नसेल किंवा माहेरी तुम्हाला कोणी बोलवत नसेल तर तुम्हाला दुसऱ्याचं सुख बघवत नाही आणि मग तुम्ही नेगेटिव्ह काही ना काही बोलायला लागतात. सो जेव्हा जेव्हा आपण टीका करतो किंवा नेगेटिव्ह कमेंट करतो त्यातनं ना आपण आपली स्टेट ऑफ माइंड आणि आपली इनकेपेबिलिटी दर्शवतो. म्हणजे आमच्याकडे हे सुख नाही आहे किंवा आमच्याकडे आम्ही ते मिळवण्यासाठी केपेबल नाही आहोत, मग आम्ही दुसऱ्यांना जाऊन त्रास देणार, दुसऱ्यांबद्दल आम्ही गॉसिप करणार, आम्ही त्यांच्याबद्दल वाईट साईड बोलणार. खरं तुम्ही बोलल्याने त्यांनाही काही फरक पडत नाही, पण तुम्ही तुमची पब्लिसिटी खूप खराब आणि तुमची इमेज खूप खराब करून घेता. सो मला एक सांगायचं की दुसऱ्याच्या संसारात that's none of your business. काय चाललंय काय नाही. म्हणजे मी माझ्या घरात एवढं आम्ही क्लोज राहिलो बावीस वर्ष, मी कधीही विचारलं नाही, बेसिक बारीक बारीक चौकशा मी कधी केल्या नाही आणि मला पण कोणी ह्या गोष्टी विचारत नाही. सो हे बेसिक मॅनरिझम आहे जे आपण फॉलो केलं पाहिजे. समाजात राहतो, कुटुंबात राहतो, तर लोकाच्या संसारात बिलकुल ढवळाढवळ करायची नाही. स्वतःही आनंदी राहा, दुसऱ्यालाही आनंद आनंदी राहू द्यात. आणि समजा तुमच्याकडे तो आनंद नसेल तर तो कसा मिळवता येईल, मग मी काय केलं पाहिजे, माझ्यात काय कमी आहे, का मला ते मिळत नाही, ह्याचा विचार प्रत्येकाने करावा असं मला वाटतं. सो मी आशा करते मैत्रिणींनो हा विषय तुम्हाला उपयुक्त ठरला असेल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि अजून कोणत्या विषय कौटुंबिक समस्या तुम्हाला असं वाटतात की आपण चर्चेला आणले पाहिजेत त्याविषयीसुद्धा कमेंट करून सांगा. मी नक्की त्याचा विचार करेल आणि व्हिडिओ त्याच्यावर घेऊन येईल. नमस्कार.